शाकांभरी देवीची कथा आणि शाकांभरी नवरात्र उत्सव. शाकांभरी देवी ही दुर्गेचे एक रूप आहे, ज्यांना वनस्पती, अन्नधान्य आणि जीवनाचा आधार देणारी देवी मानले जाते. त्यांच्या नावातील शाक म्हणजे भाज्या आणि अंबरी म्हणजे अन्नधान्य व वनस्पतींचा आधार. या देवीची पूजा विशेषतः शाकाहारी जीवनशैलीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी केली जाते. शाकांभरी देवीची कथा. पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर दुष्काळ पडला आणि सजीवांना अन्न पाण्याचा तुटवडा जाणवू लागला. लोकांनी देवीची प्रार्थना केली. देवीने दुष्काळ संपवण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला आणि आपल्या कृपेने अन्नधान्य, फळे, भाज्या आणि पाणी प्रदान केले. त्यामुळे लोकांचे जीवन पुन्हा समृद्ध झाले. शाकांभरी देवीने आपल्या भक्तांसाठी वनस्पती आणि अन्नधान्याचा पुरवठा करून पृथ्वीला समृद्ध केले. शाकांभरी नवरात्र उत्सव. शाकांभरी देवीच्या पूजेसाठी खास नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव साधारणतः पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीपासून सुरू होतो. पूजा विधी. देवीची मूर्ती किंवा प्रतिमा फुलांनी आणि भाज्यांनी सजवली जाते. नवरात्रभर देवीला फळे, भाज्या आणि शाकाहारी नैवेद्य अर्पण केला जातो. भक्त उपवास करतात आणि देवीच्या स्तोत्रांचे पठण करतात. विशेष कार्यक्रम. मंदिरांमध्ये कीर्तन, भजन आणि जागरण आयोजित केले जाते. शेवटच्या दिवशी महाप्रसाद वाटप होते, ज्यामध्ये शाकाहारी पदार्थांचा समावेश असतो. महत्त्व. शाकांभरी देवीची उपासना पर्यावरणाच्या संरक्षणाचे महत्त्व अधोरेखित करते. ही पूजा अन्नधान्याचे महत्त्व, शाकाहारी जीवनशैली आणि निसर्गाशी सुसंवाद साधण्याचा संदेश देते. शाकांभरी नवरात्र हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो निसर्ग आणि मानव यांच्यातील अतूट नात्याचा उत्सव आहे.